नमस्कार फ्रेंड, या व्हिडिओमध्ये आपण मटका गळा स्टिचिंग अँड कटिंग पाहणार आहे. साडेपाच इंच शोल्डर घेतले तुम्ही पाहू शकता. दीड दीड इंच आर्म होल घेतलेला आहे आणि मटका गळ्यासाठी कटिंग तीन इंचावर मार्किंग करून परत तीन इंचावर मार्किंग करून हलक्या हाताने राऊंड शेप देत जायचं. तुम्ही पाहू शकता त्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित राऊंड शेप देऊन घ्यायचा आणि अशा प्रकारे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. एकदम सोप्या पद्धतीने मटका गळा कटिंग कशी करायची ते पाहिलेले आहे. तुम्ही अशा प्रकारे मटका गळा कटिंग करून बघा, खूप परफेक्ट मटका गळा येतो. तुम्ही पाहू शकता फिनिशिंग पण खूप छान येते. तर स्टिचिंग कशी करायची ते पाहूयात. फ्रंट साईडला पण चौदा इंच बॅक साईडला घेतलेलं, फ्रंट साईडला एक इंच एक्स्ट्रा वाढवून फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करणार आहेत. तुम्ही पाहू शकता त्या व्हिडिओमध्ये फ्रंटला आर्म होलला गोल राऊंड देण्यासाठी पाऊण इंचावर मार्किंग करून गोल राऊंड शेप देऊन घ्यायचा. बघू शकता क्रॉस पट्टी पण काढून घेतलेली. अशा प्रकारे तुम्ही फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करू शकता एकदम सोप्या पद्धतीने. आणि मटका गळ्यावर व्यवस्थित मेन फॅब्रिकवर अस्तर अटॅच करून घ्यायचं. अशा प्रकारे नॉट आतूनच अटॅच करायचे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान दिसते. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने व्यवस्थित हळूहळू स्टिच करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता त्या व्हिडिओमध्ये खूप इथं राऊंड शेप असल्यामुळे व्यवस्थित डीपमध्ये सुई उचलायची नाही, हळूच तिथंच तिथं सुई ठेवून व्यवस्थित राऊंड शेप गोल असा देऊन घ्यायचा. तुम्ही पाहू शकता त्या व्हिडिओमध्ये खूप छान फिनिशिंग येते स्टिच करताना. हळूहळू स्टिच करायचं जेणेकरून आपला राऊंड शेप बिघडणार नाही. याकरिता हळूहळू स्टिच करत जायचं. आणि इथं पण आपल्याला not attach करायचे. तुम्ही पाहू शकता तीन इंच मार्किंग करून घेतलेले आहे मी, तीन इंचावर not attach केलेले आहे. तुम्ही पाहू शकता जेणेकरून नॉट टोचत सुद्धा नाही आणि दिसायला पण खूप छान फिनिशिंग दिसते. अशा प्रकारे व्यवस्थित ब्लाऊज कटिंग करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे कटिंग झाल्यानंतर फोल्ड करून घ्यायचं आणि अशा प्रकारे वरतून एक दाबटीप देऊन घ्यायची. दाबटीप दिल्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंग दिसून येते. अशा प्रकारे व्यवस्थित हळूहळू दाबटीप देऊन घ्यायची. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या easy to sewing चॅनलवरती पाहायला मिळतील. आणि सोप्या पद्धतीने ब्लाऊज कसे शिवायचे, ड्रेस कसे शिवायचे अथवा नऊवारी साडी वगैरे कशी शिवायची ते पाहायला मिळतील. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. अशा प्रकारे मटका गळा करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता त्या व्हिडिओमध्ये खूप छान. आणि खालतून व्यवस्थित पूर्ण अस्तर अटॅच करून घ्यायचं आणि खालतून पट्टी अटॅच करायची. धन्यवाद.